नमस्कार, OnlineGuruji चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. यापूर्वी आपण UDISE प्लसमधील स्टुडंट पोर्टलचे विविध व्हिडिओ पाहिले आहेत, जसे की विद्यार्थ्यांचे प्रमोशन कसे करावे, नवीन विद्यार्थी शाळेमध्ये आला असेल तर त्याला इम्पोर्ट कसे करावे. आज आपण विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये कसे टाकावे, म्हणजे आपल्या शाळेतील जो विद्यार्थी टी सी घेऊन गेलेला आहे त्याला आपणास ड्रॉपबॉक्समध्ये टाकणे आवश्यक असते. ते कसे टाकायचे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ही एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहावा ही विनंती. सर्वप्रथम लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन केल्यानंतर आपणास हे फ्रंट पेज दिसेल. यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस हे टॅब दिसत असतील. त्यापैकी दोन हजार पंचवीस सव्वीस यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला संपूर्ण माहिती दिसते. त्यापैकी आपल्याला स्टुडंट मॅनेजमेंट अँड प्रोग्रेशन जे डाव्या कोपऱ्यामध्ये आहे, तुम्हाला ॲरो दिसत असेल, त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला प्रोग्रेशन मॉड्यूल असे दिसेल. त्या प्रोग्रेशन मॉड्यूलवर आपल्याला क्लिक करायचं आहे. विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये टाकण्याची ही सर्वात सोपी आणि लवकर होणारी प्रक्रिया आहे, त्यामुळे काळजीपूर्वक आपण हा व्हिडिओ पाहून घ्यावा. प्रोग्रेशन मॉड्यूलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला समोरील स्क्रीन येईल. त्यापैकी आपल्याला गो या टॅबवर क्लिक करून घ्यायचे आहे. आपण प्रोग्रेशन करताना ही ॲक्टिव्हिटी केलेली आहे, त्यामुळे आपणास याबद्दल सर्व माहिती आहे. माहिती नसेल तर आपण व्हिडिओ पाहू शकता. गोवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथून क्लास सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे कोणत्या वर्गातील विद्यार्थ्याला आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचे आहे ते आपल्याला इथे निवडून घ्यायचे आहे. सिलेक्ट क्लास आणि सिलेक्ट सेक्शन आपल्याला दिसत असेल तर सिलेक्ट क्लासमध्ये ज्या वर्गातील विद्यार्थी आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचा आहे, या ठिकाणी मी वर्ग सातवा निवडला आहे, सेक्शन ए निवडली आहे. मला ए वर्गातील विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचे आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला गोवर क्लिक करून घ्यायचे आहे. गोवर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या वर्गातील सर्व माहिती दिसेल. त्यापैकी तुम्हाला दिसत असेल ॲरो जिथे दिसतोय त्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याला आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचे त्याचे नाव जर आपण सर्च केलं किंवा त्याचे दोन तीन लेटर जरी टाकले तरी ते विद्यार्थी आपल्याला डायरेक्टली दिसू शकेल. ते दिसल्यानंतर आपल्याला साईडला रेड ब कलरमध्ये करेक्शन हे दिसत आहे, तर आपल्याला त्या करेक्शन या टॅबवर क्लिक करून घ्यायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ही स्क्रीन दिसेल. यामध्ये आपण विद्यार्थ्याचे मार्क, गेल्या वर्षीची उपस्थिती या सर्व गोष्टी बदलू शकतो. त्या ठिकाणी आपल्याला त्याचं स्कूलिंग स्टेटस आहे, त्या ठिकाणी सिलेक्ट असं ऑप्शन आहे.
ते जर आपण बदलले तर विद्यार्थी आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकणे सोपे होऊ शकते. आपण या ठिकाणची सर्व माहिती बदलू शकतो. फक्त तो त्या वर्गात गेलेला आहे तो वर्ग सोडता त्याचे मार्क्स, त्याची सेक्शन हे सर्व गोष्टी बदलू शकतो. आपण त्या सिलेक्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला असे दोन ऑप्शन दिसतील, studying in same school same school or left with T C with T C or without T C असे आपल्याला दोन ऑप्शन दिसतील. त्यापैकी आपल्याला left school with T C या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. जो साईडला राऊंड आहे त्या राऊंडवर जर आपण क्लिक केले तर ते ऑप्शन आपल्याला सिलेक्ट झालेले दिसेल. तुम्ही आता पाहू शकता त्या विद्यार्थ्याचा आपण schooling status left school with T C or with without T C आहे, पण आपला टी सी घेऊन गेलेला असल्यामुळे आपल्याला हेच ऑप्शन इथे निवडून घ्यायचं आहे. हे ऑप्शन निवडल्यानंतर तुम्ही पाहू शकता साईडचं जे सेक्शन टू बी प्रमोटेड आहे ते डिसलेक्ट झालेलं आहे आणि आपल्याला अपडेट या बटनवर क्लिक करायचं आहे. अपडेटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला कन्फर्मेशन द्यायचं आहे की त्या विद्यार्थ्याला आपल्याला Left with T C करायचे आहे का, तर आपण यावर कन्फर्म या बटनावर क्लिक करून घ्या. या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला विद्यार्थी सक्सेसफुली त्याचे डिटेल्स अपडेट झालेला मेसेज दिसू शकतो. आता आपण त्या विद्यार्थी खरंच ड्रॉपबॉक्समध्ये गेला आहे का हे चेक करूया. पुन्हा आपण मेन डॅशबोर्डवर येऊया. त्या ठिकाणी आपल्याला लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट दिसेल. त्यामध्ये त्यावर क्लिक जर केले तर आपल्याला खाली वेगवेगळे ऑप्शन येतील, active student, Dropbox student, inactive students. त्यापैकी आपल्याला ड्रॉपबॉक्स स्टुडंट्सवर क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला समोरील स्क्रीन दिसेल. त्यापैकी आपल्याला अकॅडमिक इयर सिलेक्ट करून घ्यायचे आहे. रिअल टाईम म्हणजे पूर्ण आत्तापर्यंतचे जेवढे विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये आहेत ते कळेल, किंवा आपल्याला दोन हजार पंचवीस सव्वीस, चोवीस पंचवीस ज्या वर्षाचा पाहिजे आहे ते पाहू शकतो. आपण आता दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये केलं आहे त्यामुळे ते निवडून घेऊया. ते निवडल्यानंतर आपल्याला दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आपण जेवढे विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये टाकलेले आहेत ते आपल्याला दिसू शकतील. आपण आता सिया नावाच्या विद्यार्थिनीचे ड्रॉपबॉक्समध्ये टाकले आहे. तर आपण आपल्याला साईडला तुम्हाला दिसत असेल सर्च नावाचं ऑप्शन आहे. त्या सर्च नावाच्या ऑप्शनमध्ये जर मी त्या विद्यार्थिनीचं नाव जर टाईप केलं तर आपल्याला दिसू शकेल की ती विद्यार्थिनी ड्रॉपबॉक्समध्ये आलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याला जो टी सी घेऊन गेलेला आहे त्याला ड्रॉपबॉक्समध्ये आपण टाकू शकतो, म्हणजे ज्या शाळेमध्ये गेला आहे ती शाळा त्याला इम्पोर्ट करू शकेल. ही एकदम सोपी पद्धत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण माझ्या चॅनलला फॉलो करा. जर आपणास अजून काही डाऊट असतील तर आपण ते विचारू शकता, म्हणजेच मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळे मिळेल. आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांसोबत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.